काय तुमची काय रे?
एक विचार केलाय मित्रांनी, एक ठिकाणी जमायची जीवाची चैन मोज करायला जायचं
चैन मोज करा, तोंड जळली तुमची.
का?
लगा तुम्हाला काय लाजा बी आहे का?
काय झालंय?
प्रत्येकाच्या घरातल्यानं उठायचं आणि माझ्या नावानं बोंबलायचं, प्रत्येकाच्या घरातल्यानं उठायचं आणि माझ्या नावानं बोंबलायचं.
अरे गावात तू जोखतायच म्हणजे
जो
तोक्ता तोक्ता तोक्ताय
अरे पोपता पोपता
याच्या घरात कोण शहाणा आहे का? राशन कार्ड येडायला का?
अरे तोंडात आलं फाक दिशी.
एक काम करूया,
जोगता म्हणल्यावर बी रागाला येऊ नको, त्याला मान आहे. येड्यावर काय करते ती?
मासू देतो आपण दोघ जण गोरभाऊच आहे.
मग शरीर तसं करावं काय तसं?
एक काम करूया, अरे काहीतरी दोन पैसे कमवायचं बघूया
काय करूया?
हा हा
गाव.
आणि मग हे करूया गेला का?
अरे पण तुम्ही लगा खिशातले पैसेच मग घालवायचे बघताय का?
म्हणजे घरचा पैसा न्यायचा नाही.
मी तुम्हाला धंद्यावर बसवतो.
हा
काय झालं धंद्यावर?
हा हा, धंद्यावर आम्हाला बस म्हणजे आणि आमच्या जीवावर धंद्यावर बसवत म्हणजे
अरे धंद्यावर म्हणजे काय तर धंदा काढून देतो,
हा धंदा काढते की.
का धंद्यावर बसून म्हणजे आमचे दात खिळी बसून जातील.
म्हणजे चार पैसे आपल्याला मिळावे,
हा हा हा,
हा हे
घरातल्या बायका पोरांनी सुखी राहावं, असा काहीतरी व्यवसाय करूया.
बरोबर बरोबर. आपली बी चैनी व्हावी.
बरोबर का नाही?
होय होय.
या इकडे तुम्हाला प्रत्येकाला धंदा देतो, मी बी तुमच्या बरोबर आहे.
काय धंदा काढून दे, पण कलियुगात ह्यो धंदा चालला पाहिजे आणि पैसा मिळाला पाहिजे जास्त.
हा अरे मला ते हरुळीत दिले म्हणलं की गेला उलट पालत झालं पाहिजे.
विक विकलाच पाहिजे माल.
हा हे बघ, आता प्रत्येक ठिकाणी चालाव.
असला कुठला धंदा सांग.
एक जना ठेव.
हा
आपण आता मेंबर आहे चार.
होय,
या पद्धतीचा व्यवस्थित प्रत्येकाला धंदा आला पाहिजे आणि दोन दोन रुपये प्रत्येकाला मिळाले पाहिजे, अशा पद्धतीची वाटणी कर.
आता मिळण्यासारखा धंदा करायचा.
अच्छा ना सांग.
हा तानाजी सगळीकडे चालाव, वडापावच्या ठिकाणी चालतंय, घरातल्या स्वयंपाकात चालतंय, अशी वस्तू घ्या.
वा वा माल खपावा
हा तुम्ही सोडा घ्या, खायचा पदार्थ.
बर, काय घेऊ दे? म्हणजे खायचा पदार्थ. बर बर बर,
प्रत्येकाचं पोट फुगल्यावर सोडा लागतोय, माणूस घेते आणि पेते रे.
हा
चालतंय.
हा,
हा,
आता तू
मी काय करू?
ग्रामीण भाग आहे.
ग्रामीण भाग आहे, आता धोतरवाली इथं बरीचशीच आहे तू आहेत का नाही?
होय बरं, भरपूर. होय होय.
तर ह्या भागात व्यवसाय चालावा, तू धोतर घे,
हा हा,
हा म्हणजे कपडे कपडे माल प्रचुर असावा.
कपड्याचा कपड्याचा माल.
कपड्याचा व्यापारी.
एकशे दहाला धोतर घ्यायचं आणि अडीचशे विकायचं, पैसाच मिळतोय.
शाबास, आता कसं बोलला हा
मी धोतर विकतो. हा,
आता ह्या दोघांना दोन माल वेगवेगळे दिले.
हा
आता मला खाण्याचा गोड पदार्थ काहीतरी दे.
तू असं कर, केळं घे, हलवा घे, हलवा.
काय रे? हा हा, काय लागलाय?
आता सगळीकडे चालावं, सगळीकडे चालावं, तू हलवा घे.
बरोबर आहे. गोड पदार्थ काय हरकत नाही.
हा आता नवरत्न चालू आहे, त्याच्यामध्ये माझा बी माल खपला पाहिजे, मी केळं घेतो.
बरोबर आहे. बरोबर चालतंय.
मग प्रत्येकाने आपापला माल देणार ठेवलाय का?
हा
हा मी एक दोन तीन म्हणलं की प्रत्येकाने मोठ्यानं हलवून द्यायची.
बरोबर आहे.
ईर्ष्यानं हरोळी दिल्याशिवाय माल कोणाचा जास्त विकतो तेच बघूया आपण.
हा आता बेल बेल द्यायची.
पण बेल कोण देणार? तुझा घंटा कुठला घंटा?
एक दोन तीन चार म्हण की रे.
हा घंटाला उशीर गावला नाही.
टाळी वाजव नुसती.
हा आहे का?
हाय तर हाय,
बेल कशाला लागते?
आहे तरी पण बी देऊया.
त्याशिवाय सावध होत नाही माणूस.
हा होय होय होय. त्या बेलवर गिरायक येते काय? हा बोल.
बघा आता माझा माल काय केळं आहे, मी कसा पुकारीन?
हा हा,
केळ असा सूर लावून म्हणायचं.
बर बर.
हा हा
माझ्यापासून सुरुवात.
वरडायचं नुसतं. हा,
हे बघा, देऊ का बेल? एक दोन तीन.
सोडा
धोत्र.
हलवा.
केळ.
ए परत परत एक वेळ.
काय तर आव- ए,
काय
परत परत काय?
आ-
ह्या ह्या मालातनं आपण वर निघणार आहे.
अरे निघणार आहे ना मग, तू पैसाच मिळतो यात.
आडवं लागतं पुन्हा पुन्हा बघूया.
बरोबर आहे.
हा हो का?
अरे कट.
एक दोन तीन.
सोडा
धोत्र.
हलवा.
केळं.
गोरख
अशा पेटात कोण थांबू देते का?
पेटत रातील ओतून माल जाळतेली आपणाला.
काय येत आहे का?
इकडे.
sodadhotar halvakel म्हणल्यावर वायसा हाणतेली का?
अबा, त्या दोघांचा माल चांगला आहे, आपल्या दोघांचा माल बदल.
हा?
बदला बदला.
आयला होय ना का, आपल्या दोघांचाच मला आडवा लागतोय काय?
हा होय, आपल्या दोघांचा माल बदल, भाजी घेऊया काहीतरी.
असं कर, तू कालवणाचा पदार्थ घे,
हा
हा, ती चालतंय.
तू कोबो घे, हा,
हा, मी कोबो घेतो.
लागतंय लागतंय, बरोबर आहे.
आणि मी मुळे घेतो.
चालतंय चालतंय, हा भाजी असू दे, चालतंय.
हा, चालतंय चालतंय.
आता तुमचं आहे तीच मला रे ताना.
हाय हाय, आमचं आहे ते ना.
हा, आणि आमच्या दोघांचा फक्त माल बदलला, तू कोबो घ्यायचा आणि मी मुळा घ्यायचा, घेण्यात असू दे.
हा हा,
हा, देऊ का बेल? एक दोन तीन.
सोडा
धोत्र.
कोबो.
मुळे
अरे मी सगळा कुपसा कुपसीत झालं.
मला वाटत नाही दोन रुपये घरला घेऊन आपण जाईल.
पायताना तू बुच्च्या डोक्यावर येईल.
बाजारातनं मड तर घरला जाऊ देतील का?
नाही लगा मळील
कोबू केळं म्हणल्यावर लगा असलं जर वरडत उभा राहिलो पेटत आपण.
बोंबाला आग लागली लगा, गाड्या सुद्धा जायते आपलं.
हे जाऊ दे, माल नको काय नको. फिरायला जायचं, स्वतःच पैसे घेऊन जायचं.
हा, असं करा.
आपले मित्र बा-